JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
ज्येष्ठ नागरिक सेवा संघ फेसकॉन संलग्न यांच्या मासिक सभेत सुरेश शामराव ठाकूर, अध्यक्ष, साने गुरुजी कथामाला मालवण यांचे आजी आजोबा आणि कथाकथन या विषयावर मार्गदर्शन झाले. मार्गदर्शन करताना ठाकूर म्हणाले, आजी आजोबांची खरी जीवनकाठी म्हणजे त्यांची प्रेमळ नातवंडे. मग ती स्वतःची असू दे, शेजारची असू दे किंवा मानलेली असू द्या. कथाकथनाने त्यांच्या सानिध्यात राहणे म्हणजे आपणही बालकांप्रमाणे स्वच्छंदी होणे. या ज्येष्ठ वयात गोष्टी, गप्पा, गाणी यांच्या सानिध्यातून जे ज्येष्ठ 6 ते 14 या गटातील मुलांच्या संपर्कात राहतात, ते ज्येष्ठ इतर ज्येष्ठ व्यक्तींच्या तुलनेत अधिक निरोगी, स्वच्छंद आयुष्य जगतात, असे दी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचेही मत आहे, असेही ते म्हणाले. ज्येष्ठ व्यक्तींना कथाकथनाचे तंत्र आणि मंत्र समजावून देत असताना ठाकूर यांनी 6 ते 14 वयोगटातील मुलांना कथाकथन करण्यास योग्य कथांचे विविध प्रकार तसेच मुलांना कथाकथन करताना आजी आजोबांनी कोणती कौशल्य प्राप्त केली पाहिजेत याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी गीतकथा, तालकथा, प्राणीकथा, नीतिकथा, बोधकथा, चातुर्यकथा, सृष्टीकथा, पर्यावरणकथा, धर्मकथा, पौराणिक कथा, ऐतिहासिक कथा, संतकथा, पंतकथा, परिकथा, चरित्रकथा, विज्ञानकथा आदी अनेक कथांचे नमुने उदाहरणादाखल सादर केले. आजी आजोबांची कथाकथन करताना कथेची योग्य निवड, नातवंडांचा कथेत घ्यावयाचा सहभाग, म्हातारपणातील आत्मविश्वास आणि अभिनय आदी कौशल्यांवर ठाकूर यांनी मार्गदर्शन केले. व्याख्यानाचा समारोप करताना ते म्हणाले, ज्या आजी आजोबांना मनोरंजक कथाकथन करता येत नाही त्यांना स्वतःला आजी आजोबा हे पद मिरवण्याचा बिलकुल अधिकार नाही. वयोपरत्वे देवांनी ज्येष्ठत्वाची दिलेली देणगी सर्व ज्येष्ठांनी सार्थकी लावावी आणि कथाकथनाच्या माध्यमातून नातवंडांचा प्रेमळ सहवास सदैव अनुभवावा, असेही ते म्हणाले. यावेळी अध्यक्षस्थानी अशोक कांबळी हे होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जकारिक फर्नांडिस यांनी तर आभार प्रदर्शन मनाली फाटक यांनी केले. यावेळी बाबाजी भिसळे, लक्ष्मण आचरेकर, प्रकाश पुजारे, सुरेश गावकर, भिकाजी रावजी कदम, सुप्रिया सकपाळ, सुरेंद्र सकपाळ आदींसह बहुसंख्य ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.